साखर सम्राटांवर शिंदे फडणवीस सरकारनं खैरात केल्याचं स्पष्ट झालंय. एक दोन नव्हे तर तब्बल बाराशे कोटींची थक हमीच्या रूपात खैरात केली आहे. विशेष म्हणजे यातील अनेक साखर सम्राट हे काँग्रेस राष्ट्रवादीतून भाजपमध्ये आलेत. त्यात अशोक चव्हाण, कल्याण काळे, हर्षवर्धन पाटील, विजयसिंह मोहिते पाटील यासारख्या नेत्यांचा समावेश आहे. एवढंच नाही तर भाजपने आपल्या नेत्यांच्या साखर कारखान्यांनाही हमी देऊ केली आहे. त्यात अगदी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, अभिमन्यू पवार, धनंजय महाडिक यांचा समावेश आहे. आता एक नजर टाकूयात कोणाच्या कारखान्याला किती कोटींची हमी मिळाली आहे त्यावर. भाऊराव चव्हाण सहकारी कारखाना नांदेड कारखान्यासाठी एकशे सत्तेचाळीस पॉईंट एकोणऐंशी कोटींची थक हमी. कल्याणराव काळे सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी कारखाना भाळवणी पंढरपूर थक हमी एकशे सेहेचाळीस पॉईंट बत्तीस कोटी रुपये. अमरसिंह पंडित जय भवानी सहकारी साखर कारखाना शिवाजीनगर गेवराई बीड थक हमी एकशे पन्नास कोटी रुपये. धनाजीराव साठे संत कुरुमदास सहकारी कारखाना सोलापूर थक हमी एकोणसाठ पॉईंट एकोणपन्नास कोटी. प्रशांत काटे छत्रपती सहकारी साखर कारखाना इंदापूर थक हमी एकशे अठ्ठावीस कोटी रुपये. विजयसिंह मोहिते पाटील शंकर सहकारी साखर कारखाना माळशिरस थक हमी एकशे तेरा पॉईंट बेचाळीस कोटी रुपये. हर्षवर्धन पाटील कर्मयोगी शंकररावजी पाटील सहकारी कारखाना इंदापूर थक हमी एकशे पन्नास कोटी रुपये. हर्षवर्धन पाटील नीरा भीमा सहकारी साखर कारखाना इंदापूर थक हमी पंच्याहत्तर कोटी रुपये. अभिमन्यू पवार शेतकरी सहकारी साखर कारखाना लातूर थक हमी पन्नास कोटी रुपये. रावसाहेब दानवे रामेश्वर सहकारी साखर कारखाना जालना थक हमी चौतीस पॉईंट चौऱ्याहत्तर कोटी रुपये. धनंजय महाडिक भीमा सहकारी साखर कारखाना सोलापूर थक हमी एकशे सव्वीस पॉईंट अडतीस कोटी रुपये.
नुकतंच आपण जर बघितलं तर महाराष्ट्रातील अकरा साखर कारखानदारांना शिंदे सरकारनं बाराशे कोटी रुपयांची खैरात वाटलेली आहे. आज जर पाहायला गेलं तर ही सगळी जी बाराशे कोटी रुपयाची मदत आहे साखर कारखानदारांना केलेली, ही शासनाच्या थकहमीवर आहे. आणि आजपर्यंतचा इतिहास आहे की शासन जेव्हा थक हमी देतं तेव्हा कोणताच कारखानदार हे पैसे भरत नाहीत, ते पैसे शासनाला भरावे लागतात राज्य सहकारी बँकेला. अशी परिस्थिती असताना जो कारखाना जर आपण बघायला गेलं तर मराठवाड्यात सगळ्यात जास्त कर्ज असलेला कारखाना म्हणून ज्या कारखान्याची ओळख आहे नांदेड जिल्ह्यातल्या भाऊराव चव्हाण सहकारी कारखान्याला, ज्याचे सर्वसर्वा माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण नुकतेच काँग्रेसमधून भाजपावासी झालेले आहेत, अशा कारखान्याला त्यांनी दीडशे कोटीची मदत केलेली आहे. आम्हाला एकच सांगायचं आहे की जो कारखाना चारशे कोटीच्या कर्जात बुडालेला आहे, ज्या कारखान्याने आजपर्यंत शेतकऱ्यांचे हजार जवळपास शेकडो कोटी रुपये थकवलेले आहेत, अशा कारखान्याला शासन दीडशे कोटी रुपये शासनाच्या थकहमीवर मदत करतं. पण हेच कारखानदार आणि हेच सरकार शेतकऱ्यांच्या बाबतीत वेगळी भूमिका घेतं. याच्यात एवढंच सांगायचं आहे की सगळे कारखानदार त्याचे नेते हे तुपाशी आणि सर्व शेतकरी उपाशी अशी आज परिस्थिती झालेली आहे.
जे साखर कारखाने डबघाईला आले होते त्यांची जबाबदारी सरकारनं घेतली आहे. हे घेत असताना आपली राजकीय बाजूही पाहिली गेली आहे. अशोक चव्हाणांना राज्यसभा तर दिलीच, पण कारखान्याला मदत करून त्यांचे हात अजूनही बळकट केलेत. तीच बाब कल्याण काळे यांची आहे. भाजपसाठी कल्याण काळे महत्वाचे आहेत. त्यांच्या कारखान्याला मदत केल्याने धाराशिव सारख्या जिल्ह्यात भाजपला बळ मिळणार आहे. अजित पवारांनीही आपल्या पक्षातल्या नेत्यांना या माध्यमातून बळ देण्याचा प्रयत्न केलाय. त्यातून त्यांनी अमरसिंह पंडितांच्या कारखान्याला एकशे पन्नास कोटींची मदत केली आहे. सर्वात नशीबवान ठरले आहेत ते हर्षवर्धन पाटील. त्यांच्या दोन कारखान्यांना दोनशे पंचवीस कोटींची हमी मिळाली आहे. अजित पवारांबरोबर हात करण्याची तयारी पाटलांची आहे. त्या दृष्टीनं त्यांचेही हात बळकट करण्यात आलेत. अगदी रावसाहेब दानवेंच्या कारखान्याचीही हमी देण्यात आली आहे. असं असलं तरी पंकजा मुंडेंच्या कारखान्यावर मात्र मेहर नजर नसल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे राजकीय फायद्या तोट्याची गणितं यातून मांडली गेल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. Bureau report, Lokmat dot com, Mumbai.